नमस्कार, मी व्यंकट पनाळे.
नमस्कार.
आत्ता आपण आहोत पालख्या आत्ता ज्या ज्या ठिकाणी थांबलेल्या आहेत या दिंड्यांची सर्वांची ठिकाणं ठरलेली आहेत. Pandharpur मध्ये आळंदी ते Pandharpur असा प्रवास करून आत्ता श्री संत मोतीराम महाराज दिंडी सेवाधारी संस्थान मौजे भेंडेवाडी हे गंगाखेड तालुक्यातील त्या नावानं दिंडी चालवतात. त्या दिंडीचे चालक मालक आहेत, आपल्यासमोर बसलेले आहेत हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज भेंडेवाडीकर. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपण दिंडी कधी सुरू केली ही?
माझी ही दिंडी एकोणीसशे बहात्तर पासून चालू केलेली आहे.
एकोणीसशे बहात्तर पासून.
बहात्तर.
बर, अच्छा. कसा प्रवास सुरू आहे एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार पंचवीस?
पंचवीस. दरवर्षी एकोणीसशे बहात्तरला सुरुवातीला माझ्याकडे कुठलं वाहन नसायचं आणि संख्या कमी असायची, म्हणून बैलगाडीमध्ये आम्ही प्रवास करायचा. त्यावेळेस शंभर ते सव्वाशे लोक असायचे.
बर.
त्यांच्या हडप्या बैलगाडीत टाकायच्या आणि त्या बैलगाडीला आम्ही आळंदीला यायचं आणि आळंदीहून पुन्हा रिटर्न Pandharpur आणि Pandharpur हून घर पोहोच.
अच्छा. बर. बर.
त्या बैलगाडीचा प्रवास.
अच्छा.
त्या बैलगाडीचा हा सुरुवातीला एकच बैलगाडी.
किती किती बैलगाडी असायच्या? बैलगाडी. बर.
हां, वाहनं त्यावेळेस काही तेवढे काही वाहनं नसायचे आणि वाहण्याचे पैसा द्यायला, भाड्याला पैसा द्यायला माझ्याकडे नसायचा, म्हणून आम्ही बैलगाडी आणायची.
अच्छा. बर. अच्छा.
ती बैलगाडी पायी येत असताना बैलाच्या पायाला पत्र्या किंवा नाल असतात ना घोड्याच्या पायाला, ते डांबरीकरणावर बैल आल्यास नाल ठोकावं लागते, हे आम्हाला ज्ञात नव्हतं, कल्पना नव्हती.
हां हां. अच्छा. बर.
म्हणून बैल आमचा कळम पासून लंगायला सुरुवात झाला.
अच्छा.
आमचे पहिल्या दिवशी सुरुवातीला मग ते आमचे गुरु मोतीराम महाराज म्हणतात ना, मग यांनी सांगितलं तेल टाका, चोळा बैलाला, उखाळाय बैल म्हणायचं.
पहिल्या पहिल्या दिंडीत. बर. हो. बर बर. अच्छा. अच्छा.
आम्ही तेल टाकून चोळायचं. पण ज्यावेळेस माढा तालुका म्हणून आहे तिथं वर्षिंगला मुक्काम असताना बैल बसला.
होय. हां हां.
एक शेतकऱ्यानं बैल पाहिला, आडवा बैल पडलेला होता, त्याच्या पायातून रक्त येऊ लागलं.
हां.
तो शेतकरी माझ्याकडे आला, कोण्या गावचे बाबा?
हां.
आम्ही परभणी सांगायचं.
बर.
अरे बाबा गाव सांग, आम्ही गंगाखेड सांगायचं.
हां.
अरे बाबा नाव सांग गावचं, आम्ही भेंडीवाडी सांगितले.
अच्छा.
म्हणलं कुठं जायचंय? आम्ही म्हणलं Pandharpur ला जायचंय. Pandharpur हून म्हणलं आळंदीला जायचंय वारीला, तुम्ही जाताल का म्हणला.
हां
आम्ही म्हणलं आम्ही काही चोरी केली आहे का, आम्ही जाणार.
हां हां
बाबा तसं नाही बाबा, तुमचा बैल जाऊ शकत नाही, बैल त्या नक्की निघून गेली.
हां हां. हो हो.
डांबरीकरणावर बैलाला नाळ ठोकावं लागतं, पत्री मारावं लागती.
हां हां
मग आम्हाला माहीत नाही म्हणलं आम्ही ठोकले नाही. मग आता एक बैल जरा होता पक्क्या नाक्याचा, निबर नाक्याचा, तो बी लागू लागला.
हां हां अच्छा. बर.
मग तिथून गाडी Pandharpur ला बारा कोस गाडी मी वळली. एकूण बैल आणि एकूण जो मी धरलं आणि शंभर सव्वाशे हडप्या फडश्या, पहिली हडपी अशी असायची, हे माल भरलेला, हे आहे माल, हे पाहिजे भरलेला, आणि हे अशी मुचळी बांधलेली अशी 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 पंच्याहत्तर किलोची फडशी असायची.
बैला ब हां बर. बर. हो. हां हां हो.
अशा शंभर सव्वाशे हडप्या गाडीमध्ये, आणि ती गाडी Pandharpur आपासून वळली.
गाडीमध्ये.
आणि Pandharpur मध्ये बैल बाजारात जाऊन आम्ही बैल घ्यायला गेलो. एका बैल हा त्या काळात बैलाची किंमत तीस हजार बत्तीस हजार, का कुठून आणावं म्हणून आम्ही एक हाल्या घेतला आणि त्या हाल्या घेऊन आळंदीला गेलो.
नवा बैल. बर.
आळंदी एक हाल्या आळंदीला गेलो आणि आळंदीहून परत यात्रा झाल्यास पुन्हा Pandharpur मार्गे गंगाखेड भेंडेवाडी, अशा पद्धतीनं हा उपक्रम वारीचा सुरू झाला.
एक एक बैल आणि एक हाल्या. वा.
त्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टँकर कमी असायचे, शासन मान्य टँकर नसायचे. कुठून तरी विहिरी बारून पाणी शोधायचं, उकळायचं, ते पाणी आणून स्वयंपाक करायचा, त्या पाण्यानं आंघोळ करायच्या. हा हा प्रवास पहिला बहात्तर पासून बऱ्याच दिवस चालला. त्याच्यानंतर शासनानं टँकर पाठवले, प्रत्येक दिंडीला टँकर असायचं. मग त्याच्यापासून आंघोळ्या जाग्या व्हायच्या, कपडे धुणं जाग्या व्हायचे आणि पिण्याचं पाणी सुद्धा जाग्या व्हायचं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही जी सोय झाली, आता आम्हाला राहण्याची सोयसुद्धा निवारा शासनानं, मुख्यमंत्र्यांनं आम्हाला व्यवस्थित केलेला आहे.
हो.
जागोजाग त्यांनी मोठे मोठे मंडप, सभा मंडप दिले, एअर कंडिशन, बसायला गाद्या, पिया पिण्याचं पाणी, आंघोळीचं पाणी, संडासचं पाणी, ही सगळी व्यवस्था केली. पहिल्या काळामध्ये असं नव्हतं, पण या काळामध्ये या राज्यामध्ये आमची एवढी सुखसोय झालेली आहे. सगळे वारकरी अगदी समाधान आहेत. घरी ज्याची व्यवस्था नाही ती ती एवढी व्यवस्था आहे. कारण ही व्यवस्था अशी असल्यामुळं वारकऱ्याची संख्या वाढली. कुणामुळं? या व्यवस्थेमुळं, शासनाच्या व्यवस्थेमुळं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था या काळामध्ये झाल्यामुळं वारकरी संख्या वाढलेली आहे. त्याच्यामध्ये वारकऱ्याचा दुवा आहे, आशीर्वाद आहे. सगळे वारकरी, सगळे जनता, पंधरा लाख लोकसंख्या सगळी खुश आहे.
महाराष्ट्र शासनाचं दिंडीकडं विशेष लक्ष आहे.
विशेष लक्ष आहे. गेल्या वर्षी वीस वीस हजार रुपये प्रत्येक फडकऱ्याला पाठविले नंबरच्या दिंड्याला. यावर्षी वीस वीस हजार पाठवले. आणि वाटणीची व्यवस्था आहे, रोडची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था ही अतिउत्तम आहे. त्यामुळं आमचा वारकरी समाज एकदम खुश आहे आणि या व्यवस्थेमुळे वारकरी संख्या वाढली.
महाराष्ट्र शासनानं
हो
दिंडीकडं विशेष लक्ष दिलेलं आहे.
विशेष लक्ष दिलेलं आहे.
म्हणजे यापूर्वीच्या सरकारनं दिंडीकडं विशेष लक्ष आणि आत्ता देवेंद्र फडणवीस सरकारने
नाही. हो
वारकऱ्यासाठी, दिंडीसाठी, पंढरपूरसाठी, आळंदीसाठी मोठं योगदान देऊन वारकऱ्यांना सोयी दिलेल्या आहेत.
हो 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 हो. पहिला मुक्काम या गावाला असायचा आळंदी ते Pandharpur या गावाला मुक्काम असताना कुणाच्या तरी जागेमध्ये, कुणाच्या तरी वाड्यामध्ये, कुणाच्या तरी घरामध्ये, आणि ते लोक आमचे संडासला जाण्याकरता असं त्या घरापुढे घरामध्ये संडास करायचे, अति घाण करायचे.
हां, हो.
त्यामुळं ते घरवाले पुढच्या वर्षी जागा देत नसेल. पण तेव्हापासून ज्या सरकारनं आमची व्यवस्था केली, जागोजाग गावोगाव संडासची व्यवस्था केली, संडास बांधले, पाण्याचे टँकर उभे केले, त्यामुळं कुठं पंढरपुरात घाण नाही. आळंदीच्या वाटेने पंढरपुराहून आळंदीहून पंढरपुरापर्यंत ज्या गावात मुक्काम आहे तिथं घाण नाही. कशामुळं? ही व्यवस्था शासनानं केल्यामुळे.
एकूणच पंढरीनाथ महाराज, एकोणीसशे बहात्तर पासूनचा आपला सुरू झालेला प्रवास आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये वारकऱ्यांची आता संख्या किती आहे आपल्या दिंडीमध्ये?
बोला. हो हो. पूर्वीच्या काळामध्ये असून असून जास्तीत जास्त पंचवीस हजार, सुरुवात पंचवीस हजार ते पन्नास हजारापर्यंत असायचे.
नाही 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 तुमच्या तुमच्या दिंडीमध्ये तुमच्या दिंडीमध्ये
माझ्या दिंडीमध्ये पूर्वी फक्त शंभर ते सव्वाशे लोक असायचे, पण आता हे जे सुखसोयी झाली यापासून आता माझ्या दिंडीमध्ये अकराशे लोक आहेत.
हा हा वा, छान. एकूणच पंढरीनाथ महाराजांच्याकडून आपण एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार पंचवीस असा दिंडीचा सगळा प्रवास ऐकला. अगोदरच्या सरकारनं पंढरपूरसाठी, दिंडीसाठी काहीही केलं नाही असं स्पष्टपणे पंढरीनाथ महाराज सांगतायत. मात्र देवेंद्र फडणवीस सरकारने दिंडीची, यात्रेची विशेष व्यवस्था केल्यामुळं पंढरीनाथ महाराज आणि सगळे वारकरी समाधानी असून त्यांचं अभिनंदन करतायत. Lokadhikar News, Pandharpur. Pundalik.